तारसी भक्ताला, अगाध महिमा तुझी माऊली मारी संकटाला. आई कृपा करी माझ्यावरी जागवी तो रात सारी. आई कृपा करी माझ्यावरी जागवी तो रात. आज गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी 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 गोंधळाला ये. आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला, अगाध महिमा तुझी माऊली मारी संकटाला. आई कृपा करी माझ्यावरी जागवी तो रात सारी. आई कृपा करी माझ्यावरी जागवी तो रात. आज गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये. उधो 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 उधो. नवरात्रीला दुर्गा माता प्रकटलिया भुवरती. नवरात्रीला दुर्गा माता प्रकटलिया भुवरती. कुर्लाई देवी कृपा करी तुझी आम्हावरी. कुर्लाई देवी कृपा करी तुझी आम्हावरी. कुर्लाई देवी कृपा करी तुझी आम्हावरी. शैलीपुत्री ब्राह्मणचारिणी कुर्ला देवीचे हे रूप. शैलीपुत्री ब्राह्मणचारिणी कुर्लाई देवीचे हे रूप. हो बघा, जास्त बोलणार नाही कारण आता परत डबल बारी आहे, नाहीतर शंभर टक्के दोन तास भजन करूची तयारी आहे माझी. काय आजच्या कलियुगात दसरा आपण कशा साजरे करतो. धन्यवाद. या ठिकाणी अमित दळवी यांच्याकडून बहुमस्त दोनशे एक रुपयाचं पारितोषिक आलंय. मंडळाच्या वतीने त्यांना धन्यवाद देतो, लाखो आभार व्यक्त करतो. काय दसरो म्हटल्याच्या नंतर आपण जी शस्त्रपूजा करतो, शस्त्रपूजा करतो म्हणजे काय हा, ती अशीच पूजा करत नाही. त्या शस्त्रांनी ते युद्ध बघितलेलं असता, शस्त्रांचा मोठा काम असता, म्हणून ती शस्त्रपूजन करतो दसऱ्याच्या दिवशी. आता उद्या दसरा, उद्या शस्त्रपूजन आपण करतलो. आणि या कुर्ला देवीवरून, कुर्लीची ग्रामदेवता याच्यावरून गजर बसवतो एक छोटासा प्रयत्न केला. जर चुकला तर माफ करून घ्या, कारण तुमच्यापेक्षा जास्त मोठं मी नाही म्हणून म्हणतोय बघा. शैलपुत्री ब्राह्मणचारिणी कुर्ला देवी ते हे रूप, नाव घेता तुझे आई मन येई हुरूप. खास करून सांगूचा म्हणजे आमचे अमित दादा आज त्यांनी माका सांगितल्यानी आणि मी त्यांना सांगितले दादा आज जमवता नाही, म्हणून आज ही स्पेशल एक तारीख मागून घेतलंय. आणि एक तारीखचा वैशिष्ट्य म्हणजे ह्या ह्यो गजर कुर्ला देवीचा गजर माका बसूक गावलो, नाही तर कामाच्या निमित्तानं बसूक गावला नसतो, काहीतरी साधारण म्हटलं तरी घेत असते, म्हणून ह्यो गजर सादरीकरण करतोय बघा. नाव घेता तुझे आई मन येई हुरूप, कुर्ला देवीचा जय घोष केला, कुर्ला देवीचा जय घोष केला. हो बघा, कुर्ला देवीची प्रचिती म्हणजे अगदी सहा महिने पाण्याखाली असते आणि सहा महिने ती पाण्याच्या वरती असते. जगातील एकमेव मंदिर आहे असं पाणी, पाण्यामध्ये सहा महिने कुर्ला देवीचं मंदिर आहे आणि ते सहा महिने पाण्याखाली असतं. तिच्यासारखं जागृत देवस्थान या जगामध्ये नाहीये. शंभर टक्के तिची प्रचिती आज या मंडळामध्ये होते आणि या मंडळाची वर्षानुवर्षे प्रगती होते. एवढंच सांगेन, जास्त बोलणार नाही बस. हा, कुर्ला देवीचा जय घोष केला, कुर्ला देवीचा जय घोष केला, प्रचिती तिची चरोचरी, प्रचिती त्याची चरोचरी, कुर्लाई देवी कृपा करी. नवरात्रीला दुर्गा माता कुर्लाई देवी कृपा करी, आमावरी कुर्लाई देवी कृपा करी. कली.
ची बाधा भुवरी आली, पुण्याची तिजोरी झाली खाली. कलीची बाधा भुवरी आली, पुण्याची तिजोरी झाली खाली. नव दिवस नव रूपे घेऊन मात कर कलियुगावरी. नवरात्रीस नव रूपे घेऊन मात कर कलियुगावरी. हो बघा, भक्ती कशी असावी. संत तुकाराम महाराजांनी आमचा पांडुरंग एकदा संत तुकाराम महाराजांची दिंडी पंढरपूरला जात असते आणि त्या दिंडीमध्ये सर्व संत समाविष्ट असतात आणि त्यामध्ये सगळ्या संतांमध्ये संत नामदेव, संत तुकाराम महाराज आणि मोठमोठे संत त्या दिंडीमध्ये समाविष्ट असतात. आणि पंढरपूरच्या पांडुरंगाला दिंडी जात असते आणि तेव्हा संत तुकाराम महाराजांना एका डबक्यामध्ये गाढव पडलेलं दिसतं. संत तुकाराम महाराज काय म्हणतात सगळ्या संतांका, हे चला ते गाढव डबक्यात बुडून मरते, आपण त्याला वाचूया. तर सगळे संत म्हणतात काय, मला काय जमणार नाही, तुला जर काढायचं असेल तर तू काढ. संत तुकाराम महाराजांनी परत त्यांना विनंती केली की बाबा त्याका आपण वाचूया सगळ्यांनी चला. संत सगळे संत म्हणाले की आम्ही नवीन कपडे घातलो, आमका पंढरपुरात जायचा, तर त्यांका जमणार नाही, आमका जमणार नाही, तुझा तू जाऊन काढ. म्हणून संत तुकाराम महाराजांनी विठ्ठल नामाचा जयघोष करून त्या गाढवाच्या पायाला हात घातला आणि साक्षात तिथे पांडुरंग प्रकट झाला. आणि संत तुकाराम महाराजांना काय सांगितलं, हे सगळे संत गेलेत ना पुढे, त्याका पंढरीचं पांडुरंग भेटणार नाही, तू काय कर, इकडे तू दर्शन घे आणि इकडून तू पाठी जा. असे संत असावे, नाही तर आजकालचे संत भोंदू झाले, होय की नाही. म्हणून काय म्हणताय बघा, नवरात्रीस नवरूपे घेऊन मात कर कलियुगावरी. कुर्ला देवी तू ग्रामदेवता, कुर्ला देवी तू ग्रामदेवता, कृपा ठेव आम्हावरी, कृपा ठेव आम्हावरी. कुर्लाई देवी कृपा करी तुझी आम्हावरी, कुर्लाई देवी कृपा करी. नवरात्रीला दुर्गा माता प्रकटली, कुर्लाई देवी कृपा करी तुझी आम्हावरी, कुर्लाई देवी कृपा करी.
गोड हे रूप गोड हे नाव पाहती सारे देवीला. लांबून लांबून भक्त येऊनी बहरवाडे गर्दीला. हिरवा चुडा कुंकू कपाळी, हिरवा चुडा कुंकू कपाळी, मस्तक ठेवीन मी चरणावर, मस्तक ठेवीन मी चरणावरी. तुझाई देवी कृपा करी तुझी रामावरी. नवरात्रीला दुर्गा माता प्रकटली, तुझाई देवी कृपा करी तुझी रामावरी हो. अबीर गुलाल तुळशी फुलांनी पूजन करूया देवीचा. अबीर गुलाल तुळशी फुलांनी पूजन करूया देवीचा. आई एकवीरा माऊली आमच्या कोळ्यांची सावली, आई एकवीरा माऊली आमच्या कोळ्यांची सावली. तुझ्यामुळे सोन्याचा उगवला, तुला पाहण्याचा घागरी विश्व माझा तळमळला. आई तुझा डोंगर, आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगान सजवला. आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगान सजवला. आई एकवीरा माऊली आमची कोळ्यांची सावली, आम्हा कोळी लोकांना हाकेला धावली. एकवीरा माऊली तुझ्यामुळे दिस सोन्याचा उगवला, तुला पाहण्याचा घागरी विश्व माझा तळमळला. आई तुझा डोंगर, आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगान सजवला. तर बघा या ठिकाणी महिला मंडळ उपस्थित आहे, त्यांचा पण मी लाख लाख आभार व्यक्त करतोय. आई ही आई आपल्यासाठी आपल्या बाळासाठी खूप काय असते, म्हणून महिला मंडळासाठी एक गाणं म्हणतोय बघा. आई तुझ्या मूर्ती वाणी साऱ्या जगात कीर्ती नाही, आई तुझ्या मूर्ती वाणी साऱ्या जगात कीर्ती गाणी. अनमोल जन्म दिला ना आई तुझे उपकार मिटणार नाही. अनमोल जन्म दिला ना आई तुझे उपकार मिटणार नाही. अनमोल जन्म दिला ना आई तुझे उपकार मिटणार. बस. अबीर गुलाल तुळशी फुलांनी पूजन करूया देवीचा. तुझ्या रूपाची आवड म्हणून लांबून आलो भजनाला. चुकले काही क्षमा असावी, चुकले काही क्षमा असावी. गजर गातो बुवा ऋषी धुरी, गजर गातो बुवा ऋषी धुरी. तुलाई देवी कृपा करी तुझी आमावरी. नवरात्रीला दुर्गा माता प्रकटलिया भुवनी. नवरात्रीला दुर्गा माता प्रकटलिया भुवनी. जगदंबे तुझ अंबे, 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 जगदंबे तुझ अंबे.